बातमी आहे कणकवली येथून. एसटी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांबाबत गेल्या काही दिवसांपासून राज्यभरात सुरू झालेल्या आंदोलनात आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एसटी कर्मचाऱ्यांनीही सहभाग घेतला. कणकवली देवगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा भाजप नेते नितेश राणे यांनी कणकवली आगारातील कर्मचाऱ्यांची भेट घेऊन त्यांच्याशी संवाद साधला. पाहूया सविस्तर.
श्रीदेवी शांतादुर्गा कन्स्ट्रक्शन, वडाचा पाट शांताई गृह संकुलन प्रकल्पामधील 8 bungalow. Town planning section plan, 5 गुंठे आणि 2.5 गुंठे बिनशेती प्लॉट, 1250 स्क्वेअर फूटचा बंगला, कंपाऊंड वॉल व लोखंडी गेट, स्वतंत्र लाईट मीटर कनेक्शन, बँकेकडून कर्जाची सोय, 24 तास पाण्याची सोय, शेती प्लॉट उपलब्ध. सिव्हिल इंजिनियर निलेश घाडी. संपर्क श्री श्रीकृष्ण पाटकर, 9403364659 किंवा 9405404897. आमचा पत्ता: वडाचा पाट, मस्ते, शांतादुर्गा मंदिरानजीक, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. तुमचे कोकणातील घर आजच बुक करा.
एसटी महामंडळाचे राज्यात विलगीकरण व्हावे या मागणीसाठी एसटी कर्मचाऱ्यांनी बेमुदत उपोषणाचा निर्णय घेतला आहे. सोमवारपासून सिंधुदुर्ग जिल्ह्यात हे बेमुदत उपोषण सुरू असून आपली मागणी मान्य होईपर्यंत हे उपोषण चालू ठेवण्याचा निर्णय कर्मचाऱ्यांनी घेतला आहे. या कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाला भाजपा आमदार नितेश राणे यांनी भेट देत पाठिंबा दर्शवला आहे. 36 कर्मचाऱ्यांची आत्महत्या नाही तर ही हत्या असून संबंधित मंत्र्यांवर हत्येचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे असा घणाघाती आरोप त्यांनी यावेळी केला आहे. पाहूया काय म्हणाले आमदार नितेश राणे त्यावेळी.
एसटीचा जो राज्यभरामध्ये संप सुरू आहे, भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही त्याला पाठिंबा दर्शवण्यासाठी मी आज इथे आलेलो होतो. पण माझा मुद्दा असा आहे की समिती जाहीर करण्यासाठी सरकार आता सरकारने सांगितलेलं आहे, संबंधित मंत्री बोलते आम्ही समिती जाहीर करणार. 100 कोटीची वसुली करताना कुठली समिती जाहीर केली होती? तेव्हा तर सगळ्याच्या सगळं खिशात टाकलं ना. मग आता ह्यांच्यासाठी निर्णय घेण्यासाठी तुम्हाला कोर्टाने सांगण्याची काय गरज आहे? आणि हे जे काही परिवार नाही, जे परिवार मंत्री आहेत आणि प्रामुख्याने ठाकरे परिवार मंत्री आहेत, ते करतात काय आहे? कोणासाठी काम करतायत? जेवढी धावपळ तुम्ही आर्यन खान किंवा शाहरुखच्या मुलासाठी केली, तेवढी तुम्ही ज्या शेतकरी आणि आमच्या ST कर्मचाऱ्यांच्या मुलासाठी केलं ना, तर आशीर्वाद लाभतील तुम्हाला.
म्हणून ह्या लोकांना धारेवर कसं धरायचं, हे लोकांना कसं ह्यांच्याकडून ह्यांच्यासाठी न्याय मिळवून द्यायचा, यासाठी भारतीय जनता पक्ष आता ह्याच्या पुढे रस्त्यावर उतरेल. आणि मंत्र्यांना मी तुम्हाला सांगेन, त्या संबंधित परिवार मंत्री अनिल परबांना, तुम्ही जरा थोडं जरा पोलिसांच्या जरा गराड्याच्या बाहेर गेलात तर मग कसं परत घरी जातं हे आम्ही पण बघू. कसे दोन दोन टेंगुळ तुम्हाला देतो, कारण हे सगळे तुमचेच पाप आहेत. तुम्ही काय नेमकं तुमच्या खात्याचं करताय? कामगारांना बोनस मिळालेला नाही आहे, पगार वेळेत मिळाले नाही आहे. अहो, विलिनीकरणसारखा एक महत्त्वाचा प्रश्न हा काय आजचा आहे का? हे पहिल्यांदा हे शेवटी टोकाचं पाऊल आमच्या एसटी कर्मचाऱ्यांनी उचललेलं आहे, लक्षात घ्या. हा जुना प्रश्न आहे, पहिल्या दिवसापासून मांडतायत परिवहन मंत्र्यांकडे, पण तरी त्या लोकांना मातोश्रीचे पाय दाबण्यापासून त्यांना वेळ नाही आहे. म्हणून ह्या कर्मचाऱ्यांकडे बघणार कोण? यांचे वाली हायर राहिलं कोण आहे इथे? त्यात घ्या, हे 36 आत्महत्या नाही, हत्या आहेत. सरकारच्या मुळे झालेल्या ह्या हत्या आहेत. म्हणून संबंधित मंत्र्यावर हत्येचा गुन्हा परत तर दाखल झाला पाहिजे. कारण का मंत्र्यांनी आणि त्यांच्या सरकारने अगर योग्य पद्धतीने निर्णय घेतले असतात, अहो हे मंत्री स्वतः अडचणीत आल्या तर मुलींची शपथा खातात हो, मग ह्यांच्या मुलांचं काय? ह्यांना कोण संरक्षण देणार? म्हणून येणारं अधिवेशन असो किंवा वेगवेगळं विलिनीकरण कसं होतं ते आता तुम्ही आमच्यावर सोडा, कारण सरकार सपशेल फेल झालेलं आहे, अपयशी झालेलं आहे. आता भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही आमची भूमिका बरोबर राबवणार.
उमेश परब, Aapli Sindhunagari News, Kankavli.